AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
देशरक्षण करताना जम्मू काश्मीर येथे शौर्याने लढत शहीद झालेले अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे सुपुत्र वीर जवान शहीद संदीप गायकर यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहत श्री विरोबा नागरी सहकारी पतसंस्था नारायणगाव यांनी एक मोठा आदर्श घालून दिला आहे. संस्थेच्या वतीने शहीद जवान संदीप गायकर यांच्या वीरपत्नी दीपाली गायकर यांना रुपये एक लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. शहीद संदीप गायकर यांनी आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती दिली. त्यांचे हे बलिदान लक्षात घेऊन विरोबा पतसंस्थेच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांना मदत देण्यात आली. या प्रसंगी गावकऱ्यांसह सर्व मान्यवरांनी शहीद जवानाला श्रद्धांजली वाहिली व कुटुंबियांना धीर देण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवर. या मदत वितरण सोहळ्याला श्री विरोबा नागरी सहकारी पतसंस्था नारायणगावचे मान्यवर उपस्थित होते. अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटे, उपाध्यक्ष श्री भास्कर शिंदे, सचिव श्री राजेंद्र पाटे, संचालक श्री रोहिदास भुजबळ, सल्लागार श्री बबन पानसरे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सुमित पाटे, कर्मचारी श्री सुशांत थेटे, तसेच ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुभाष गायकर, सदस्य रवींद्र हांडे, सदस्य शिवाजी आरोटे यांच्यासह सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ब्राह्मणवाडा गा ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र संदीप गायकर यांना जे वीरमरण आलं आणि त्यांच्या कुटुंबियांना आपले एक कर्तव्य, सामाजिक बांधिलकी ह्या हिशोबानं त्यांना काही आर्थिक मदत करण्याच्या हेतून आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत. दरवर्षी आम्ही पाच लाखाचा निधी आम्ही यासाठी यासाठी काढत असतो की बुवा आपण ही शांततेने झोपतो, परंतु सीमेवरती सैनिक आपलं संरक्षण करतात म्हणून आपण शांतपणे झोपतो आणि आपण शांतपणे झोपतो म्हणजे आपलं कर्तव्य आहे किंवा त्यांच्या कुटुंबियाची जबाबदारी आपली आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही आज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी व असं हे झालेलं आहे मरण वीरमरण, त्या प्रत्येक कुटुंबाला आम्ही आर्थिक मदत करत असतो. त्यासाठी दरवर्षी पाच लाखाचा निधी आम्ही ग्राम आमच्या नफ्यात वाटणीतून का काढत असतो. तर ह्यावर्षी या ठिकाणी आम्ही गायकरांना जे वीरमरण आलं त्याबद्दल त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी एक लाखाचा धनादेश या ठिकाणी आम्ही सरपंचांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही सुपूर्द करत आहोत. आमचं जे यथोचित या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं, सरपंचांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
ब्राह्मणवाडा गावामध्ये विरोबा पतसंस्था नारायणगाव या ठिकाणी या ठिकाणावरून या पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, पाटेदादा चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब, त्याचप्रमाणे संस्थेचे सेक्रेटरी आणि इतर पदाधिकारी या ठिकाणी आपल्या गावामध्ये एक दोन महिन्यापूर्वी जी घटना घडली होती ती अख्ख्या देशाला, आमच्या गावाला नव्हे तर आपल्या संपूर्ण परिसराला, आपल्या जिल्ह्याला, पुणे जिल्हा, नगर जिल्हा असेल किंवा आपलं संपूर्ण राज्य असेल, एक अभिमानास्पद गोष्ट म्हणायला काही हरकत नाही. या ठिकाणी या आपल्या या गावातील एक सुपुत्र या ठिकाणी आपल्या देशाचं संरक्षण करत असताना त्या ठिकाणी त्यांना वीर मन वीर मरण प्राप्त झालेलं होतं. खरं पाहिलं गेलं तर ही आपल्या भाग्याची गोष्ट आहे, परंतु ह्या घटना घडल्यानंतर त्यांच्या परिवारा परिवाराप्रती आपल्या सर्वां आपल्या सर्वांचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पडत असताना अगदी एक आदर्श ठेवावा असा या आपल्या पतसंस्थेने जो विचार पुढे आणलेला आहे की सर्वच म- म- सर्वांनीच जर पुढं आलं तर खऱ्या अर्थाने आपण ज्यांच्यामुळं आपल्या देशामध्ये सुरक्षित आहोत, मग त्यांच्या फॅमिलीवर, त्यांच्या कुटुंबावर इतर त्यांच्या हयातीनंतर कोणती कोणतीही अडचण येऊ नये किंवा त्यांना चांगल्या पद्धतीने जीवन जगता यावं यासाठी आपण पुढाकार घेतला. मी सर्वप्रथम ब्राह्मणवाडा गावच्या वतीने, आमच्या गायकर परिवाराच्या वतीने देखील आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आभार मानतो. आणि या ठिकाणी मी आपणाला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते, चेअरमन साहेब आहेत, व्हाईस चेअरमन साहेब आहेत, आपल्या शुभ हस्ते आपण त्या चेकचं प्रदान आमच्या दीपाली ताईकडं करावं असं मी आपणाला विनंती करतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.